श्रावण महिन्यात येणारी ही अतिशय आरोग्यदायी भाजी बनवतोय आपण आज. कंटोड्यांची म्हणजेच कटुरल्यांची भाजी बनवतोय. तर आधीसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्या भाजीचा. चला तर आज दुसरी पद्धत बघूया. तर आज आपण डाळ घालून बनवतोय डाळ. तर कंटोड्यांना आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एका कंटोड्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही साईजमध्ये कट करून घेऊ शकतात. आणि एका कुकरमध्ये एक 3 पळ्या तेल टाकून मी व्यवस्थित तेल गरम करून घेतलं आहे. तर ही भाजी तुम्ही कढईतसुद्धा बनवू शकता.
तेल टाकून घ्यायचं आहे, टाकायचं जिरा, लसूण, कढीपत्ता, थोडासा हिंग.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता टाकायची धुवून घेतलेली मूग डाळ. आणि कमी गॅसवर तिला परतू द्यायची व्यवस्थित. आता हे डाळ तुम्ही बघू शकता मस्त अशी क्रिस्पी होतीये. ही डाळ परतली ना आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. आता डाळ परतली आहे, त्यात टाकून घेऊ आपण हे कटुरले. आणि हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायचे. आता एकदा परत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचे व्यवस्थित कटुरले आपले. एक छान वाफ बसू द्यायची आहे. आता कटुरले आणि आपली जी मूग डाळ आहे ती व्यवस्थित परतली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळसुद्धा छान अशी फ्राय झाली आहे आणि हे जे आपले कटुरले आहेत ते सुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊ. तर मी पाव चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, मीठ आणि लाल तिखट घेतलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गरम मसाला थोडा ॲड करू शकता. पण गरम मसाला ॲड केल्यावर काय होतं, जी कटुरल्यांची जी चव आहे ती आपल्याला नाही समजत, मसाल्याची चव लागते, म्हणून गरम मसाला शक्यतो नाही घालायचा आहे.
आता घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा लास्टलाच घालायचा आहे. त्याच्यात मी एक मग भरून पाणी घालून घेते. खूप जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी करून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा शिजवायची नाही आहे. जर तुम्ही खूप जास्त शिजवलं तरीसुद्धा भाजीला आपल्या टेस्ट नाही लागणार, त्याच्यामुळे फक्त एकच शिट्टी करून घ्यायची कमी गॅसवर. गॅस बंद आणि कुकर त्याचं त्याचं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण कुकर उघडून बघूया आता भाजी शिजली आहे का. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. म्हणजे जास्त ओव्हरकुक पण करायची नाही आहे. मूगडाळ थोडीशी अशी कचवटच राहिली पाहिजे, तेव्हा या भाजीची टेस्ट छान लागते. आणि कटुरलेसुद्धा बरोबर शिजलेत, म्हणजे असे त्याला असे स्मॅश होत नाही आहे. तर अगदी व्यवस्थित आपली भाजी शिजलेली आहे. तर आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ आता. तर तयार झाली आपली मस्त अशी कंटोळ्यांची भाजी. अगदी साधी, सरळ, सोपी, पटकन होणारी. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.